हर हर महादेव. महाशिवरात्र हा भगवान शिव यांना समर्पित सर्वात मोठा सण आहे. या दिवशी शिवभक्त उपवास, पूजा, अभिषेक आणि जप जप करतात. तर मी आज घरच्या पिंडीला अभिषेक घालणार आहे. सकाळी रांगोळी काढली, हळदी कुंकवाचं लेपन झालं उंबऱ्याला आणि अभिषेकच्या तयारीला लागले. देवपूजा वगैरे सगळी झाली होती. अभिषेक करण्यासाठी मी पांढरी फुले, बेल, साखर, तांदूळ, कच्चं दूध, कापसाचं पौतं, पाणी असं घेतलं होतं. नंतर ना मग पिंड तामणामध्ये ठेवली. प्रथम मी गणपतीचे पूजन केलं, परत दीप प्रज्वलन करून हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिली दीपला. नंतर ना मग ओम नमः शिवाय असा अभिषेक घालायला घेतला. 108 वेळा मी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा अभिषेक घालताना 108 वेळा मी जप केला. नंतर ना मग पाणी घालूनही मी 108 वेळा जप केला होता. हे माझं दुसरं वर्ष आहे. अभिषेक घालण्यासाठी मी सर्व तयारी केली होती. आणि ह्या ह्या दिवसात भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला, म्हणून हा दिवस खूप पवित्र मानला जातो. नंतर ना मग अभिषेक झाला. नंतर मग मी आणि साखर, अक्षदा वगैरे वाहिली आणि पिंड स्वच्छ धुवून घेतली. नंतर ना मग चांगल्या पाण्यानं आणि धुवून घेतली. नंतर स्वच्छ कपड्याने ती पुसून घेतली आणि नंतर ना मग मी ती पाटावर ठेवलेली आहे. आणि असं म्हणतात की यामुळे आपली पाप नष्ट होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. नंतर ना मग पिंड स्वच्छ पुसून घेतल्यानंतर ना इबीत लावलं, फुले वाहिली, कापसाचं पौतं घातलं. नंतर आणि फुले वगैरे वाहिली, बेल वाहिला आणि खूप छान वाटत होतं. खूप प्रसन्नही वाटत होतं ही पूजा करताना आणि खूप असं म्हणजे मन भरवून आलं होतं पूजा बघताना. नंतर मग घरात लहान मुले असल्यामुळे मी पिंडीचं पूजन केलं होतं, ते वर ठेवलं धक्का लागू नये म्हणून. नंतर ना मी शिवलीला अमृतचा 11वा अध्याय आज मी पठण करणार होते, तर त्याची तयारी लागले. शिवलीला अमृतच्या ग्रंथाला मी पहिला अक्षदा वाहिल्या, कापुरानं ववाळ, आरती ववाळली आणि अध्याय म्हणायला लागले. खूप पवित्र असं वाटत होतं आणि हे वाचल्यामुळे घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंतर ना मग मुलांच्या बरोबर मी आरतीही करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि इतकं मस्त वाटत होतं, इतकं सकारात्मक ऊर्जा घरात निर्माण झाली होती, काय बोलायचं कामच नाही. नंतर ना मग ग्रामदेवताला गेलो, महादेवाच्या मंदिरात गेलो, तिथेही पारायण चालू होतं, रांगोळी वगैरे तिथं काढलं होतं. महाशिवरात्रीचा ह्या दिवसाला मनाला शांती, समाधानी, भक्तीचा सुंदर अनुभव येऊन गेला. हर हर महादेव. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आमच्या गावचं महादेवाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि धन्यवाद.